काय गं ये, जावईला फोन करून सांगितलीस की नाही?
हो, केला होता की फोन, अजूनपर्यंत का आले नाही कुणास ठाऊक. कसं काय चाललंय? आलात तुम्ही जावई बुवा? होय होय, आत्ताच आलोय. एक तर सांगा सासूबाई, तुम्ही काय T20ची सगळी टीमच तयार करणार आहेत काय काय? ईशा, तसं काय नाही हो जावई बुवा, हे तुमचे पप्पा आहेत ना, यांनी म्हणा लागल्यात की वर्ल्ड रेकॉर्ड तोडूया आपण. सरकार तर बोंब मारून मारून बास झालं त्याला. ती म्हणते एक मुलगी आणि एक मुलगा, दोनच मूल चांगले असतात, आणि तुम्ही काय तर रांगच लावत चाललाय की.
अहो जावई बापू, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. गुगलवर सर्च केला ना सगळ्यात जास्त मुलं कुणाची, तर आमचंच नाव येणार बघा.
तसं तुम्हाला एक सांगू का सासरे बुवा, तुमच्यासारख्या नमुन्यामुळेच भारतात एवढी महागाई झाली आहे, नाहीतर एवढी महागाई झाली नसती बघा.
अहो जावई बुवा, तुम्हाला माहीत नाही, जिथे मुले जास्त असतील ना तेवढा आपला फायदा जास्त असतो.
ते कसं?
ते असं बघा, कोणी एकटा डॉक्टर होणार, एकटा इंजिनियर होणार, एकटा वकील होणार, एकला शेतात घास कापायला जाणार, एकला गाजर काढायला जाणार. मग महिन्याला त्यांचा सगळ्यांचा पगार आला की आपला बँक बॅलन्स फुल, असेच पैसेच पैसे, मजा येणार लई.
तुमच्यासारखेच माणसे ना या धर्तीवर वजन गाडून बसल्यात. दीड शहाण्या लोकात जमा होतात तुमच्यासारखी लोक.
तसं नाही हो जावई बुवा, तुम्ही बघितलं असेल की माझ्या मुलीला, ती किती सरळ आणि किती गुणवान आहे.
बरोबरच बोला लागलाय तुम्ही सासरे बुवा. लई म्हणजे लई सरळ बघा, गाय आहे गाय. मग खिशात 10,000 रुपये घेऊन शॉपिंगला घेऊन जातो, त्याला सगळे पैसे उडवूनच येते. फेअर अँड लवली, मेकअपचा सामान, साडी, ब्लाऊज, बांगड्या, सगळी शॉपिंग करून 10,000ची गट्टी संपवून पाणीसारखा उडवून येते सगळे पैसे.
ते सगळं सोड, एक काम कर, जरा लाडू घेऊन जा आणि गावभर वाटून ये जा, सगळ्या गावाला वाटायचं बघ.
मी अजिबात नाही जाणार लाडू वाटायला. कोणी विचारलं तर काय सांगणार मी?
अरे सांगून टाकायचं की माझ्या सासूला मुलगा झालाय म्हणून.
होय काय, बरोबर आहे की तुमचं. मग जावा की मग वाटून या जावा सगळ्या गावात. तुमच्या काय पायाला मेहंदी लागली आहे?
अहो जावई बुवा, जरा समजून घ्या. मी लाडू वाटायला गेलो ना तर सगळीजणी मला सांगतील, काय रे ये म्हातारा झालाय का काय, लाज वाटत नाही तुला अजून मुलं पैदा करायला.
अहो जावई बुवा, तुम्हीच वाटून या की लाडू. एक काम करा, माझी साडी नेसून जावा, कोणी ओळखणार नाही मग तुम्हाला. म्हणूनच सकाळपासून 10 फोन करून मला बोलावलाय व एवढ्या लवकर तुमचे लाडू वाटून यायला. अहो जावई बुवा, नेसून टाका ना साडी, कुठे आता एका दिवसात तुमची म्हस जाणार आहे. मी चाललो माझ्या घरी, तुम्ही लाडू वाटा नाही तर लाडूच बसून लाडू खावा, मला काय करायचं, चाललो मी माझ्या घरी. अहो जावई बापू, असंच कसं जाताय, जर काय तर खाऊन जावा की. तुम्हीच खावा आणि तुमच्या त्या म्हाताऱ्याला पण द्या, मला काय नको तुमच्या घराचं खाणं बिणं. रागावताय कशाला तुम्ही, कमीत कमी लाडू तर घेऊन जावा घरच्यांसाठी. नको नको, काय गरज नाही, घेऊन जातो मी, रस्त्यात हाय लाडू आल्याचं दुकान. अहो भाऊजी, आम्हाला पैसे तर देऊन जावा की हो. मायला, तू काय एकटा आहेस काय तुला पैसे द्यायला? सगळीची सगळी T20ची टीमच आहे. मायला, तुम्ही तर मला बरबाद करून टाकणार. 5 रुपये द्या हो भाऊजी, 5 रुपये द्या. 5 रुपयात काय तुम्ही गरीब होणार आहे काय हो? द्या हो 5 रुपये. जा रे जा, तुला कुठून देऊ पैसे, जा, मी कुठं तर गरीब होणार. जातो मी सासूबाई घरी. अरे अरे जावई बुवा, जरा भाकरी तरी खाऊन जावा. मला नाही खायचं तुमचं भाकरी ते, तुम्हीच खात बसा.
आता इकडं मलाच जावं लागणार लाडू वाटायला. तुझी एक साडी दे ग, नेसून जातो, कोणी ओळखणार नाही मग मला.